नमस्कार, मी ॲडव्होकेट वैजनाथ वांजरखेडे. सध्या वक्फ बोर्ड हा देशभरात चर्चेचा विषय ठरला आहे आणि वक्फ बोर्ड हा कायमच चर्चेतच राहिलेला आहे. वक्फ बोर्ड ही संकल्पना समजून घेताना सर्वात प्रथम आपल्याला वक्फ या शब्दाचा अर्थ जाणून घेणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, वक्फ हा अरबी शब्द वकुबापासून आला आहे, ज्याचा अर्थ राहणे असा आहे. पण त्याचा आणखीन एक अर्थ आहे अल्लाच्या नावाने अर्पण केलेली वस्तू किंवा दान देणगीसाठी दिलेला पैसा. अल्लाह आणि इस्लामच्या नावावर धर्मादाय हेतूने दान केलेली संपत्ती म्हणजे वक्फ होय. यामध्ये जंगम आणि स्थावर मालमत्तेचा समावेश होतो. कोणतीही मुस्लिम व्यक्ती त्याची संपत्ती वक्फला दान करू शकते. या व्यतिरिक्त एखादी संपत्तीचं बऱ्याच काळापासून जर धार्मिक कार्यासाठी वापरण्यात येत असेल तर तिलाही वक्फच म्हटलं जातं. त्याचबरोबर एखादा अन्य धर्मीही वक्फ दान करू शकतो, पण त्याची इस्लाम धर्मावर श्रद्धा असायला हवी. त्याचबरोबर त्या व्यक्तीच्या दानाचा उद्देश हा पूर्णपणे इस्लामिक असणं आवश्यक आहे. कोणतीही मालमत्ता वक्फ घोषित केल्यानंतर ती अहस्तांतरणीय होते. अठरा वर्षापेक्षा जास्त वय असलेली कोणतीही मुस्लिम व्यक्ती त्याच्या नावावर असलेली कोणतीही मालमत्ता वक्फ करू शकते. वक्फ केल्यानंतर त्या व्यक्तीचं कुटुंब किंवा इतर कोणतीही व्यक्ती मालमत्तेवर दावा करू शकत नाही. दान केलेली संपत्ती म्हणजे वक्फ होय आणि दान करणारी व्यक्ती म्हणजे वकील. तसेच संपत्तीची देखभाल करणारी व्यक्ती म्हणजे मुतवल्ली म्हणून ओळखली जाते. वक्फ ऍक्ट एकोणीसशे नुसार एक सर्वे कमिशनर नियुक्त केला जातो, जो वक्फ काउन्सिलने घोषित केलेल्या सर्व संपत्तीची चौकशी म्हणजेच तपास करतो. यासाठी त्या संपत्तीची संबंधित कागदपत्रे, साक्षीदार यांची मदत घेतली जाते. या वक्फ बोर्डाचं काम पाहणाऱ्या व्यक्तीला मुतवल्ली म्हणतात. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारताची फाळणी झाली होती. त्यावेळी अनेक मुस्लिम बांधव हे पाकिस्तानात गेले तर काही हिंदू हे पुन्हा भारतात आले होते. त्यावेळी एकोणीसशे पंचावन्न साली भारतात नव्याने वक्फ बोर्ड कायदा लागू केला. त्यात पलायन केलेल्या मुस्लिम बांधवांच्या संपत्तीचा त्यामध्ये समावेश करण्यात आला होता. तत्कालीन सरकारने एकोणीसशे चोपन्न ला वक्फ कायदा हा पारित केला. या कायद्याअंतर्गत वक्फ बोर्ड सुद्धा अस्तित्वात आला. एकोणीसशे पंचावन्न मध्ये त्यात पहिली दुरुस्ती करण्यात आली होती. या कायद्याची जागा एकोणीसशे पंच्याण्णव ला काँग्रेसने नव्याने आणलेल्या कायद्याने घेतली. एकोणीसशे पंच्याण्णवच्या कायद्याने वक्फ बोर्डाला जमिनीबाबतचे अमर्यादित अधिकार दिले. दोन हजार तेरा ला युपीए सरकारने या कायद्यात बदल करून वक्फची मालमत्ता असा दर्जा देण्यास मान्यता दिली. वक्फ ही धार्मिक ठिकाणांच्या चल आणि अचल संपत्तीवर नियंत्रण ठेवणारी संस्था आहे. दर्गा, मशीद, मदरसा, अनाथ आश्रम, शैक्षणिक संस्था, धर्मशाळा, कब्रिस्तान अशा सर्व जागा या वक्फच्या नियंत्रणात असतात. वक्फ बोर्ड ही वक्फ मालमत्तेचं व्यवस्थापन करते. देशात शिया आणि सुन्नी असे दोन प्रकारचे वक्फ बोर्ड आहेत. देशात एक सेंट्रल आणि बत्तीस स्टेट बोर्ड आहे. केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री वक्फ बोर्डाच्या पॅनलचे अध्यक्ष असतात. अध्यक्षाव्यतिरिक्त बोर्डात राज्य सरकारचे सदस्य, मुस्लिम आमदार, खासदार, राज्य बार काउन्सिलचे सदस्य, इस्लामिक विद्वान आणि वक्फचे मुतवल्ली यांचा समावेश असतो.
भारतात जेवढे वक्फ बोर्ड आहेत त्यांच्यावर देखरेख करण्याचं काम हे केंद्रीय वक्फ काउन्सिलचं असतं. केंद्रीय वक्फ काउन्सिल हे एकोणीसशे चोपन्नच्या वक्फ ऍक्ट नुसार स्थापन झालं. या केंद्रीय काउन्सिलचे अध्यक्ष हे केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री असतात. हे केंद्रीय काउन्सिल राज्यांमध्ये असणाऱ्या वक्फ बोर्डाला मदत करते. वक्फ मालमत्तेचं व्यवस्थापन करण्याव्यतिरिक्त बोर्ड वक्फमध्ये मिळालेल्या देणग्यांमधून शैक्षणिक संस्था, मशिदी, दफनभूमी आणि रात्र निवाऱ्यांचं बांधकाम आणि देखरेख सुद्धा करत असते. वक्फ बोर्डाला कोणत्याही मालमत्तेची चौकशी करण्याचा अधिकार आहे आणि जर त्यांनी कोणत्याही मालमत्तेवर दावा केला तर त्यातून सुटका होणे कठीण म्हटले तरी वावगे ठरणार नाही. जर तुमच्या संपत्तीवर वक्फ बोर्डाने दावा केला तर त्या विरोधात कोर्टातही जाऊ शकत नाही. त्यासाठी तुम्हाला वक्फ बोर्डाकडे अपील करावं लागते. वक्फ बोर्डाचा निकाल तुमच्या विरोधात जरी आला तरी त्याला कोर्टात आव्हान देऊ शकत नाही. अशावेळी तुम्ही वक्फच्या अपील न्यायाधिकरणाकडे जाऊ शकता. या ट्रिब्युनलच्या निकालाविरुद्ध हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट कुठेही आव्हान देता येत नाही. वक्फ बोर्ड कोणत्याही खासगी मालमत्तेवर हक्क सांगू शकत नाही असं कायदा नक्कीच सांगतो. ही मालमत्ता खासगी आहे कसे ठरवले जाईल? वक्फ कायद्यानुसार जर वक्फ वक्फ बोर्डाला जमीन वक्फ मालमत्ता आहे असे वाटत असेल तर ती ही जमीन वक्फची कशी नाही हे स्पष्ट करण्याची जबाबदारी जमिनीच्या खऱ्या मालकावर आहे. रेल्वे आणि सैन्यानंतर सर्वात जास्त जमीन ही वक्फ बोर्डाकडे आहे. एकूण नऊ पॉईंट चार लाख एकरावर त्यांची मालकी आहे.